रेडी. नमस्कार. आपल्याबरोबर निर्भय महाराष्ट्र पार्टीचे जितेंद्र भावे सर आहेत आणि जितेंद्र भावे सरांचं कार्य खूप मोठं आहे. आपण करोना काळात बघितलं असेल की एक सर्वसामान्य जनतेचे ते एक मोठे म्हणजे नेते आहे आणि समाजसेवक आहेत आणि कुठलाही लोभ आणि स्वार्थ नाही आहे, फक्त जनतेचं कल्याण व्हावं हाच त्यांचा उद्देश आहे. करोनामध्ये ज्यावेळेस डॉक्टर लोक दहा दहा वीस वीस लाख रुपये बिल काढत होते, त्यावेळेस जनतेसाठी करोनामध्ये कुठल्याही करोनाची भीती न बाळगता लढणारे आणि वेळ प्रसंगी पोलीस कारवाईलाही समोरे जाणारे असे हे लोकसभेचे उमेदवार जितेंद्र भावे आपल्याबरोबर आहेत. आणि आपण जनतेने जर का आपल्याला संधी दिली तर आपण जनतेसाठी काय काय करणार, का नाशिकच्या विकासासाठी, नाशिक मतदारसंघासाठी काय काय करणार, हे काय करू इच्छिता?
पंच्याहत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्षात जे जे लोकप्रतिनिधी होऊन गेले त्यांनी जी जेवढी लोककल्याणार्थ कामं करायची पाहिजे होती, शंभरापैकी शंभर मार्क एकालाही पडले नाही. आत्ताच्या तर रिसेंट खासदाराचे मत आहे ना शंभरपैकी दहा किंवा वीसच पडू शकतात. आणि त्यांच्या स्पर्धेत असलेले माणसं आहे ना, यांचा धंदेवाईक बाजारू भ्रष्ट राजकारणावरच विश्वास आहे आणि त्यांच्या डोक्यामध्ये तोच पगडा आहे. त्यांना असं वाटतं का पैसेच खर्च करायला पाहिजे, पैसेच वाटले पाहिजे, पैसेच गोळा केले पाहिजे, पैसेच सगळं उत्तर आहे. खोटं खोटं खोटं, शंभर वेळा खोटं आहे. तुम्हाला सांगतो, जनतेच्या हृदयामध्ये जायचं असेल ना तुम्हाला, तर जनतेच्या ताणतणावाची कारणं शोधा. ताणतणावाचे कारणं शोधायला गेले ना तर तुमच्या कामाच्या बरोबर मुळाशी जाऊन ते उत्तर मिळतं तुम्हाला. तुम्ही कामच करत नाही जनतेचं. तुम्ही निवडून आल्यावर तुम्हाला डोहाळे लागतात पुढच्या आमदारकीचे, तुम्ही निवडून आले तुम्हाला डोहाळे लागतात पुढच्या खासदारकीचे, खासदारकी झाली की केंद्रीय मंत्री बनायचं असतं तुम्हाला, आमदार झालं की तुम्हाला राज्यात मंत्री बनायचं असतं. म्हणून तुमच्या तोंडाला चिकटपट्टी, कानात बोळे, डोळ्याला पट्ट्या बांधलेल्या असतात, अंगावरून वारं गेल्यासारखे तुम्ही जिवंत प्रेतासारखे फिरतात.
गेल्या वीस दिवसापासून प्रचार चालू आहे. अनेक जे अनेक जे बीजेपीची मंडळी आहे, राष्ट्रवादी काँग्रेसची, महाविकास आघाडीची मंडळी आहे आणि प्रचारासाठी जवळपास हजारो म्हणजे शेकडो हजारो लोकांना, मतदारांना बरोबर घेऊन रॅल्या काढतायत आणि कोट्यावधी रुपये यावर खर्च होत आहेत. परंतु एकमेव असे लोकसभेचे अपक्ष उमेदवार आहेत की ज्यांनी जवळपास लाखाच्या आत खर्च करून आपला प्रचार ते पूर्ण करतायत, कुठलाही जास्त गाजावाजा न करता आणि नागरिकांच्या, मतदारांच्या हृदयामध्ये ते बसलेले आहेत. आपण नागरिक आपल्याला का पसंती देतात बोला?
हे वीस पैशाचं फक्त पत्रक आहे. आज शिवसेनेचा उमेदवार असो नाहीतर राष्ट्रवादीचा उमेदवार असो, म्हणजे शरद पवार गटाचा, त्याचं एक हँडबिल आहे दोन रुपये हे कमीत कमी किंमत आहे, जास्तीत जास्त दहा रुपये किंमत आहे.
कशाला लागतंय तुम्हाला एवढी स्टेशनरी आणि प्रिंटिंग? कशाला पाहिजे एवढा गाड्यांचा तामझाम? आज माझा कार्यकर्ता सत्तर रुपयाचं जेवण जेवतो, पूर्ण दिवसभर काम करून फक्त सत्तर रुपयाचं जेवण जेवतो. आणि फक्त वीस कार्यकर्ते माझ्या बरोबर, पण ते असे तळमळीचे कार्यकर्ते की त्यांना देश बदलण्याची आस आहे. समोर सगळं लटांबर घेऊन चालायचं, त्या लटांबराला पोसायचं, मग पन्नास पन्नास साठ साठ कोटी रुपये खर्च आला म्हणून बोंबलायचं आणि पाच वर्षामध्ये पाच सहाशे करोड रुपयाची माया गोळा करायची आणि पुढच्या निवडणुकीची तयारी करायची. या दुष्ट चक्रामध्ये सगळे लोकप्रतिनिधी अडकल्यामुळे जनतेचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होतंय. एक लाखाच्या आत मी सगळा खर्च केला आणि आज मी अख्ख्या राज्यात पोहोचलो. साधी काळी टोपी बनवली सर मी आणि माझा पक्ष पूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवला. वीस पैशाच्या हँडबिल मध्ये लोकसभेची मी सगळी तयारी करू शकतो. प्रचंड इच्छा शक्तीच्या जोरावर, ऊर्जेच्या जोरावर आणि प्रांजळ भावना आहे माझी.
नाशिकमध्ये ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या त्या ठिकाणी निम्या रात्री फोन येऊ द्या, जितेंद्र भावे हजर राहणार आणि त्या नागरिकांची समस्या असेल कुठली ती सोडवणार. असे हे उमेदवार अतिशय एक मी त्यांची बाजू घेत नाहीये, परंतु गेल्या काही वर्षामध्ये त्यांचं जे हे कार्य बघतोय हे अतिशय चांगलं आहे आणि खूप महान कार्य आहे. आज आपण जर का बघितलं तर अनेक पक्ष जे एकत्र आले आहेत सर्व भाजपकडे आणि नागरिकांचा विश्वास महाराष्ट्रातल्या या राजकारणावर उडेला उडलेला आहे. अशा वेळेस जितेंद्र भावे यांच्यासारख्या उमेदवाराला नाशिककर नाशिककरांनी नक्कीच निवडून दिले पाहिजे असे अनेक नागरिक या ठिकाणी मतदार बोलत आहे. आपल्याबरोबर एक काका आहेत, आपण काकांना विचारूया. काय म्हणाल काका, कसं कार्य आहे जितेंद्र भावे यांचं,
चांगलं आहे, चांगलं आहे.
काय म्हणाल त्यांच्याविषयी?
काही चांगलं काम करते बा असं, याच्यामुळे निवडून द्या.
निवडून द्या. आपण काय म्हणाल दादा?
तर आम्ही बाहेरून जरी आलो, कुठल्या आमच्या समस्या असल्या हॉस्पिटलच्या, कुठं काही आडी गाडी जायचं, गाडी कुठल्या पासिंगच्या काही अडचणी आल्या तर आमचे जिथं सत्तर रुपये लागत नाही तिथे ते आमचे पंधरा रुपयामध्ये काम करून देतात. तळतळी त्यांची तळतळीची विनंती राहते अधिकारी लोकांना. हो.
जनतेविषयी, समाजकार्याविषयी एक तळमळ असणारे कार्यकर्ते आणि उमेदवार जितेंद्र भावे हे आहेत. आपण या दादांना विचारूया. दादा काय म्हणाल?
भावे सरांचं काम इतर उमेदवारांपेक्षा नक्कीच चांगलं दिसेल नाशिककरांसाठी आणि ते एक आदर्श म्हणून पूर्ण महाराष्ट्राने देशामध्ये एक लोकसभेचा मतदारसंघ आदर्श म्हणून निर्माण होईल अशी आम्हाला मनामध्ये कुठलीही शंका नाही.
जास्त कुठल्याही रॅलीमध्ये मोठा गजावाजा न करता बघा, अवघ्या दोन तीन गाड्या आहेत आणि नागरिक घरोघरी जे उमेदवार आहे स्वतः बाय हँड घरोघरी पोहोचत आहेत आणि नागरिकांना मतदारांना मतदान करण्याचं आवाहन करतायत आणि नागरिक मतदार त्यांचं मोठ्या प्रमाणात स्वागत देखील करत आहे. काय म्हणाल दादा, बोला आपण.
काल मी त्यांचं मोबाईलला पाहिलं, निफाडचा कोणता तरी माणूस होता, त्याच्यावर चाळीस हजाराचं तीन लाख रुपये याच काढलं. हे साहेबाने कालची काल पोलीस स्टेशनला फोन लावला, त्या माणसाला कालची काल त्या चार माणसं फाशी घ्यायला निघाली होती. हे म्हणे फक्त माझ्याकडे या, लहान पोर होतं, काल ते फाशी घ्यायच्या तयारी, आज एकदम खुशीमध्ये निफाडमध्ये हिंडू हिंडू राहिले. तुम्ही कुठे बी असं पोलीस स्टेशनला विचारा, कुठे विचारा, इतकं भारी काम पाहिलं पाहिलं मी इथं आलो.
कुठली तक्रार असो अगर काही असो त्याला न्याय देणारे आणि ताबडतोब कारवाई करणारे असे हे जितेंद्र भावे आज लोकसभेमध्ये कुठलीही अपेक्षा आणि कुठलाही स्वार्थ न साधता फक्त जनतेमध्ये जनतेची तळमळ आणि
काही असो, निफाडचं पोलीस स्टेशन हा अशी.
जनतेला मला अपील करायचं आहे की कमी खर्चामध्ये निवडणुका लढवल्या जाऊ शकतात. तुमच्याकडे पद असो अथवा नसो, तुम्हाला जर काम करण्याची दुर्दम्य इच्छाशक्ती तुमच्यामध्ये ठासून ठासून भरलेली असेल तर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर निघतं. मी आज कुठल्याही मीडियाला कधीही बोलवत नाही. आज हे स्वतःहून माझ्याकडे थांबलेले आहेत, कुठल्याच मीडियामध्ये मी सापडत नाही. माझा सोशल मीडिया इतका स्ट्रॉंग आहे, ते शस्त्र माझ्याकडे इतकं स्ट्रॉंग आहे, तेच मी वापरतो. पण तुमच्यासारखा माणूस स्वतःहून का थांबतो तर त्याचं उत्तर आहे फक्त प्रामाणिकपणा, प्रामाणिकपणा आणि प्रामाणिकपणा. जनतेनं माझ्यावर विश्वास टाकावा आणि तुम्ही जे मत मला देणार आहे ते मला मत नसून ते तुम्ही तो स्वतःला मत आहे. कारण या नाशिकनी आणि या महाराष्ट्र राज्याने पाहिलेले, चंद्रपूरहून जरी कॉल आला तरी मी चंद्रपूरला जातो, रत्नागिरीवरून कॉल आला तर मी रत्नागिरीला जातो, धुळ्याहून कॉल आला तर मी धुळ्याला जातो, परभणीहून कॉल आला तर मी परभणीला जातो, भंडाऱ्याहून कॉल आला तर मी भंडाऱ्याला जातो. म्हणजे तिथं मी हा हिशोब मांडत नाही ते माझे मतदार आहेत का, माझा पक्ष वाढलेला आहे का, माझा पक्ष तिथं आहे का, काही विचार करीत नाही. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, या एकाच तत्वानुसार काम करत राहतो आणि त्याचीच पावती म्हणून मला आज नाशिककर डोक्यावर घेऊन नाचतायत, त्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे. सगळ्यांनी पंच्याण्णव ते शंभर टक्के मतदान करण्याचा प्रयत्न करा. ईव्हीएम हॅकिंग बिकिंग सगळं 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 वाहून जाईल, तुम्हाला सांगतो. जनरेट्या पुढे कोणाचं काहीच चालत नाही. गाव करी ते राव काय करी या तत्वावर विश्वास ठेवा, तर गावानी मतदान करा. वंदे मातरम.
एज्युकेट आणि सुशिक्षित आणि नाशिकला विकासाच्या मार्गावर नेणारे जितेंद्र भावे यांना त्यांच्या विजयासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.
NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.